पूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. सरकारने पेन्शनधारकासाठी सहा नवीन मार्गदर्शक तत्त्वे केली जाहीर. आता सगळ्यांना जास्त पैसे मिळणार, जाणून घ्या अपडेट चार डिसेंबर दोन हजार चोवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्याला Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. आजच्या काळात जेव्हा प्रत्येक व्यक्ती आपले भविष्य सुरक्षित करण्यासाठी चिंतित आहे, तेव्हा केंद्र सरकारने पेन्शनधारकासाठी जारी केलेली नवीन मार्गदर्शक तत्त्वे दिलासा देणारे आहेत. निवृत्तीवेतन, जी पी एफ, ग्रॅज्युएटी आणि इतर सेवानिवृत्तीचा लाभ सुधारण्याच्या उद्देशाने ही मार्गदर्शक तत्त्वे जारी करण्यात आली आहेत. विशेषतः ज्या कर्मचाऱ्यांनी दोन हजार सहापूर्वी आपली सेवा समाप्त केली आहे त्यांना ह्या मार्गदर्शक तत्वाचा अधिक चांगला फायदा होईल. पेन्शन रिव्हिजन. पूर्वी पेन्शन अनेक विसंगतीसह अंतिम पगाराच्या पन्नास टक्क्याच्या आधारावर निर्धारित केली जात होती. श्रीमान माणिकलाल सारख्या काही लोकांनी असा दावा केला की त्यांची पेन्शन योग्यरित्या निर्धारित केले जाईल. अंतिम वेतनाच्या पन्नास टक्के आणि किमान वेतन बँड अधिक ग्रेड वेतनाच्या पन्नास टक्के यामुळे पेन्शनधारकांना जास्तीत जास्त न्याय मिळेल, पेन्शन मिळेल. सेवेची अवधी आणि पेन्शन पात्रता. सेवा कालावधी कमी असल्याने अनेक वेळा कर्मचारी पेन्शनपासून वंचित राहतात. जसे की श्री जगदीश, ज्यांना नऊ वर्ष आणि आठ महिन्याच्या सेवेनंतरही पेन्शन मिळालेली नाही. आता सरकारने असे निर्देश दिले आहेत की काही महिन्याच्या सेवा पूर्ण वर्ष मानली जाईल, ज्यामुळे अधिक कर्मचाऱ्यांना पेन्शनचा लाभ घेता येईल. निवृत्तीवेतन आणि इतर सेवानिवृत्ती लाभामध्ये उशीर झाल्यामुळे आर्थिक संकटाचा सामना करणाऱ्या पेन्शनधारकासाठी सरकारने असा निर्णय घेतला आहे की विलंब तीन महिन्यापेक्षा जास्त असल्यास त्यांना सहा टक्के व्याज दिले जाईल. नवीन पेन्शन प्रणाली एन पी एस विरुद्ध जुनी पेन्शन योजना O P S. N P S आणि ओ पी एसमधील संभ्रम दूर करण्यासाठी मृत कर्मचाऱ्यांच्या कुटुंबाला जुन्या पेन्शन योजनेचा लाभ देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. कोणतेही पात्र सदस्य नसल्यास एन पी एस नि निधी कायदेशीर वारसाकडे जाईल. सामान्य भविष्य निर्वाह निधी जी पी एफ आणि कमाल मर्यादा जी पी एफमध्ये एक निश्चित वार्षिक योगदान मर्यादा आहे आणि जेव्हा ही मर्यादा ओलांडली जाईल तेव्हा अतिरिक्त कपात रोखली जातील. तथापि मर्यादा ओलांडल्यास तुम्ही व्याजासाठी जबाबदार असाल. ग्रॅज्युटीचे पेमेंट. तात्पुरत्या कर्मचाऱ्यांना सेवा कालावधीच्या आधारे ग्रॅज्युटीचा लाभ देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे, ज्यातून त्यांना त्यांचे हक्क मिळू शकतात. अजूनही चॅनलवर आपण नवीन असाल, चॅनलचं जे खालचं लाल बटन आहे सबस्क्राईबचं, त्याला टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असेच नवनवीन update Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका.